सोयाबीन लावलं, नाल्याचं काटचं वावर आहे.
मित्रांनो, या शेतकऱ्याचा आक्रोश बघा.
ग- पाच पाच पुरं गेले याच्यातून. आता काय करू? मा मा पोरीचं लग्न अं, जुळलेलं आहे. आता मनाचीच गोष्ट आहे, काय करू?
किती किती लोक आहेत तुमच्या घरी?
चौदा लोक आहे.
किती एकर शेती आहे?
साडेतीन एकर शेती आहे, बाबाची एक एकर आहे. काय करू? अल्पगुजारक माणूस आहो मी. काय करू आता? जीव द्याच पाळी आली.
कोण शेता शे, तुमचं नुकसान झालं शेतामध्ये, तुमच्या शेतावर कोणी आलं होतं का?
एक माणूस आलता, ते पाहून पाहणी करून गेला. ते ते कापसाचं काही दिलं आम्हाला.
सरकारकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
काहीच नाही आहे, एक रुपयाची बी अपेक्षा नाही.
हा शेत हा शेतकरी यवतमाळचा आहे आणि या शेतकऱ्याचा आक्रोश बघा. त्याच्या शेतात अक्षरशः तो चिखलानं माखलेला आहे आणि आज हे सरकार शेतकऱ्याकडे बघायला तयार नाही. अतिवृष्टी झाली आणि जे विम्याच्या कंडिशन होत्या त्या कंडिशन मी तुम्हाला वाचून दाखवतो. स्थानिक नैसर्गिक आपत्ती नावाचा जो टिगर होता तो टिगर आज त्याच्या माध्यमातून मागच्या वर्षी शेतकऱ्यांना पीक विम्याची नुकसान भरपाईची मदत मिळाली होती, पण आता तो टिगर सरकारने काढून टाकलेला आहे आणि आज प्रचंड ढगफुटी झाली, अतिवृष्टी झाली तरी क्लेम करू शकत नाही. का तर पंचनामे होऊ शकत नाहीत, कारण की स्थानिक आपत्ती नावाचा जो टिगर आहे तो टिगर सरकारने आता काढून टाकलेला आहे. प्रतिकूल हंगामी हा टिगर सुद्धा सरकारने काढून टाकलेला आहे आणि फक्त पीक कापणी प्रयोगा प्रयोग प्रयोगाच्या आधारित एवढाच हा टिगर सरकारने ठेवलेला आहे. म्हणजे की सरकारने आमच्या शेतकऱ्यांना इकडून तिकडून सगळीकडून दारे बंद करण्याचं काम या सरकारचं आहे आणि सरकारचं धोरण एवढं भयानक आहे की आज अनेक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ढगफुटी झाली, अनेक शेतकऱ्याचे शेतं वाहून गेले. महाराष्ट्र आज महाराष्ट्रामध्ये आज ओला दुष्काळ जाहीर करायला पाहिजे त्या सरकारनं, पण सरकार याच्यावरती चकार शब्द सुद्धा बोलायला तयार नाही. शेतकऱ्यांची कर्जमाफी करतो म्हणून निवडणुकीच्या काळामध्ये आश्वासनं आम्हाला दिली आणि ते आश्वासनं आज पूर्ण करण्याची या सरकारला लाज वाटत आहे. सरकार कशा पद्धतीनं वागतंय? सरकार आमच्या शेतकऱ्याच्या मालाला भाव देत नाही. शेतकरी त्याच्यावरती निसर्ग कोपलेला आहे. पण आज शेतकऱ्याची एवढी दयनीय अवस्था आहे की रोज दिवसाला चार पाच शेत दोन तीन शेत तीन ते चार शेतकरी या महाराष्ट्रामध्ये आत्महत्या करतात. त्या शेतकऱ्याचा कोणी वाली नाही. या महाराष्ट्रामध्ये जे मंत्री, आमदार, खासदार आहेत ते अनेक वर्ष, अनेक पिढ्यानपिढ्या सत्ता भोगत आहेत. त्यांचे मुलं विदेशात शिकायला चाल शिकायला जातात. त्यांच्या ज्या ज्या लोकांनी रिक्षातून प्रवास केला, जे मंत्री रिक्षा चालवत होते, आज त्यांचे मुलं प्रतापराव सरनाईक सारख्या सारख्यांचे नातवं, त्या नातवाला टेस्ला गाडी घेत दिली जाते आणि त्या टेस्ला टेस्ला गाडीतून तो शाळेत शाळेला जायसाठी त्याला ती गाडी घेऊन दिली. पण आमच्या शेतकऱ्याच्या पोराला साधी बसची पास सुद्धा फ्री मिळू शकत नाही. एवढी दयनीय अवस्था आमची आहे. आमच्या शेतामध्ये जर गांजाचे, एखाद्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये जर गांजे गांजाचे दोन चार झाडं आहेत असं जर प्रशासनाला कळालं तर अख्खी फौज घेऊन सरकार त्याच्यावरती कारवाई करतं. त्याच्या झा गा शेतातले झाडं तर उपटून नेतच, पण त्या शेतकऱ्यालाही अटक करतो. एवढी तत्परता त्यावेळेस ते दाखवतात. मग आज अख्खा महाराष्ट्र या पाण्यानं वाहून गेलेला आहे. अख्ख्या महाराष्ट्रातला शेतकरी आज हवालदिल झालेला आहे. आज त्यांच्या घरामधलं, ज्या ज्या शेतकऱ्यांच्या घरामधलं घरामध्ये पाणी घुसलं, आज अक्षरशः त्यांना अन्न खायला नाही, एवढी दयनीय परिस्थिती आज झालेली आहे. तरीही हे सरकार कुठलाच <clears throat> पावलं उचलायला तयार नाही. आज महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती आहे की सरसगट ओला करायला पाहिजे.
ओला दुष्काळ जाहीर जाहीर.
आमदार खासदार विदेशात शिकायला जातात, आमदार खासदाराच्या पोरांना तिकडे शिकायला जायला पैसे आहेत, त्यांना मोठमोठ्या गाड्या घ्यायला भ्रष्टाचार करतात, त्याच्या माध्यमातून पैसे घेतात, ते त्यांना आहे. पण आज ज्या शेतकऱ्यावरती संकट आलेलं आहे ते संकट, शेतकऱ्याचं संकट दूर करण्यासाठी यांच्याकडे पैसा नाही. खरेच ज्यावेळेस निवडणुका लागल्या आणि निवडणुका लागल्यानंतर लाडकी बहीण योजना यांनी महाराष्ट्रामध्ये आणली आणि लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देण्याचं काम केलं. आज लाडकी बहीण सुद्धा सावत्र झालेली आहे. लाडक्या बहिणीचे एकवीसशे रुपयाच्या ऐवजी पंधराशे रुपये या लागलेत. काही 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 लाडक्या बहिणी सावत्र का झाल्यात तर त्यांच्या त्यांची योजनाच बंद केली. म्हणजे हे सगळे चिवत्या बनवायचे धंदे या सरकारनं आज चालू केलेले आहेत. आमचा शेतकरी बाप, शेतकरी मायबाप जगला पाहिजेत, आमचं मा जगणं मान्य करा, हीच या शेत प्रशासनाला या व्हिडिओच्या माध्यमातून मागणी आहे. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि हा देवेंद्र फडणवीसापर्यंत गेला पाहिजे एवढा शेअर करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. पोरं.